आमचे संपर्क प्रमुख जे मुंबईहून आले आहेत ते सुद्धा सगळे इथे उपस्थित आहेत. वेगवेगळ्या जबाबदाऱ्या देऊन त्यांना पक्षाने इथे पाठवलं आहे. मला आपल्या सगळ्यांना हे सांगायचं आहे की हे जे काही घडून राहिलं हे खरोखरच वेदनादायक आहे आणि हे अतिशय कौतूहलाचा विषय आहे की 29 तारखेला फॉर्म भरण्याची शेवटली तारीख होती. आम्हाला वाटलं बंडखोर फॉर्म नाही भरतील, सुरुवात इथून झाली. त्यानंतर 4 तारीख विड्रॉलची शेवटली होती, आम्हाला वाटलं बंडखोर परत घेतील, ते सुद्धा नाही झालं. गेल्या 3-4 दिवसापूर्वी आमचे नेते आमदार भास्कर जाधव साहेब, ज्यांच्याकडे पूर्व विदर्भाचं संपर्क नेते हे चार्ज आहे, ते येऊन गेले. त्यांनी 5 सभा घेतल्या. त्या 5 सभा रामटेक मतदारसंघात वेगवेगळ्या ठिकाणी घेतल्या आणि त्यांनी आपलं परखड मत मांडलं त्यावेळी. आणि त्यांनी सांगताना हेच सांगितलं की मला प्रचंड वेदना होत आहे की 28 जागा आहे पूर्व विदर्भात, त्यापैकी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला फक्त एक जागा मिळाली आहे आणि त्या जागेत सुद्धा काँग्रेसचे बंडखोर उभे आहेत मोठ्या प्रमाणात, 3 आहेत तसे तर, पण जर एक जबाबदार व्यक्ती म्हणून आपण जर बंडखोरीकडे पाहिलं तर स्वतः तिथले माजी जिल्हा प्रमुख सुद्धा एक बंडखोर होते. आता आम्ही प्रत्येकदा असा विचार करतोय की आता समोर जाताना सगळं सुरळीत होईल, सुरळीत होईल, सुरळीत होईल, पण आपण हल्ली हल्ली कालपर्यंत पाहिलं असेल तर अगदी काँग्रेसची नेते मंडळी बंडखोरांच्या प्रचारमध्ये येऊन राहिली आणि बंडखोर सुद्धा काँग्रेसच्या अधिकृत उमेदवाराचा प्रचार करायला इकडे तिकडे चालले आहे. तर तुमच्या मनात ज्या शंका आहे कदाचित तेवढंच कौतूहल आणि तेवढ्याच शंका आमच्याही मनात आहे की आम्ही ज्या प्रदेशात आहोत विदर्भ, इथून आपल्या मित्र पक्षाचे MPCC अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले सुद्धा आहे. इथे अत्यंत जबाबदार अशी लोक काँग्रेस मंडळीची आपल्याकडे मुकुल वासनिक साहेब आहेत जे AICC मध्ये सुद्धा आहेत. मला सुद्धा प्रचंड आश्चर्य या गोष्टीचं वाटतोय की हे सगळं सुरू असताना का याला कुठेतरी एखादा पाठिंबा तर नाहीये या सगळ्या गोष्टींना, कारण की कोणाकडून काही आक्षेप येऊन नाही राहिला आहे. मी आपल्या पक्षातर्फे जवळपास पक्षप्रमुखापासून घेऊन तर सगळ्यांना ही गोष्ट, आमचे जेवढे नेते आहेत, जेवढे सिनियर नेते आमचे मुंबईला असतात त्यांना सगळ्यांना हे बोलून झालं.
संवाद सुरू आहे, पण त्याच्यावर मला वाटतं पाहिजे तसं आपल्याला आतापर्यंत काय रिझल्ट मिळून नाही आले. आता आपल्या सगळ्यांना माहिती असेल की ही निवडणूक अत्यंत महत्वाची यासाठी आहे की एकीकडे नाकारते राज्यकर्ते महायुतीच्या स्वरूपात आव्हान घेऊन आपल्या समोर उभे आहे. आपण महाविकास आघाडी म्हणून जर त्यांना आज जर एकत्रित होऊन जर आपण लढा नाही दिला आणि या 23 किंवा 26 ला आपलं जे शपथग्रहण समारोह आहे तिथे जर महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ नाही बसलं तर महाराष्ट्र राज्याचा अख्खा वाटोळं लागेल, हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. तर जो प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात आहे तो माझ्या सुद्धा मनात आहे आणि मला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून काँग्रेसची जेवढी श्रेष्ठ मंडळी आहे, कारण की काँग्रेसची यासाठी म्हणून राहिलो, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वसर्वी जेवढे नेते आहेत, ग्रामीण अध्यक्षपासून घेऊन तर त्यांचे तालुका प्रमुख, सर्व राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रतिनिधी आमच्यासोबत दिवसरात्र फिरतायत.